तर तुम्हाला आता इथं देवघरासमोर जी भिंत होती ती दिसत नाही आहे आणि तुम्हालाही शेअर केलं आहे तोडताना थोडंफार. तर ही आता तोडली गेली अशी आणि देवारा झाकलेला होता तोडताना, तरी पण थोडीफार धूळ बसलेली आहे. तर आता देवारा सगळं काही साफ वगैरे करायचं आहे. आणि इथे असं आहे ना, आता इथे प्लॅस्टर वगैरे फरशी वगैरे बसून घ्यायची आहे. तर भिंत का पाडली, तर इथे आहे ना देवघरासमोरच भिंत होती आणि खूप देवघरावर अंधार पडायचं, म्हणजे असं प्रसन्न वाटत नव्हतं. आणि देवघराच्या म्हणजे पूजेला पण आहे ना दोघांना बसता यायचं नाही, तर एकालाच बसता यायचं पूजेसाठी ना. त्यामुळे ना मी आम्ही इथली भिंत तोडून टाकली. आणि म्हणजे हा दरवाजा पण आहे ना, तुम्ही म्हणशाल एवढाच जातोय, तर ते पण आहे ना आम्ही चेंज करणार आहे आता. म्हणजे पूर्ण दरवाजा आहे ना पूर्ण मागे जाईल आणि देवघर पूर्ण असं ओपन दिसेल. आणि आता देवघर आपल्याला असं एकदम साफ वगैरे करायचं आहे. आणि भरपूर त्यांच्या अजूनही कमेंट येतात की देवघराची प्राईस काय आहे, तर चौदा हजार पाचशे. तर सिन्नरमध्ये स्वामी केंद्र आहे ना, ह्याच ठिकाणून आहे ना मी हे देवघर घेतलेलं आहे. आणि काल म्हणजे आपली भिंत वगैरे तोडली ना, तर भरपूर अशी धूळ बसलेली होती. तर आता देवघर साफ करायचं आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
आचार्य शुक्राचार्य.
हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर देवाघराच्या समोरची भिंत तोडली ना, भरपूर अशी धूळ बसली आहे. तर आता पूर्णपणे आपल्याला क्लीन करायचा देवघरात. तर सगळे देव मी ना देवघरातून बाहेर घेतले आणि इकडं आईने सगळे देव क्लीन करत होते आणि मी देवघर करणार. आणि पूर्णपणे देवघर साफ करायला म्हटलं की एक दीड तास जातोच. आणि हे देवघर आहे ना आता खाली घेऊन काही शक्य नव्हतं. आणि हे दरवाजा ना सईने लोटलं होतं, त्यामुळे पुढं आलं. आणि चला तर पूर्णपणे देव मी देवघराचे सगळे खाली घेतले, आसन वगैरे सगळे काही ना धुवून स्वच्छ वाळण्यासाठीही टाकले गेले नंतर. आणि सगळे म्हणजे देवांवरही भरपूर धूळ बसलेली होती भिंत तोडल्यामुळे. तर एका ताईंचीही कमेंट होती आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट येईल येतील तसं मी सांगितलंही आहे. कारण पूजाला आहे ना दोघांना असं व्यवस्थित बसता पण येत नव्हतं आणि ती पूर्णपणे देव देवघरावर पूर्ण अंधार पडायचं आणि म्हणजे पूर्ण असं प्रसन्न वाटत नव्हतं. आणि वरती एक बल्ब होता ना, तर त्याचा पण म्हणजे त्या भिंतीच्या इकडच्या हा बल्बने उजेड पडत नसायचा, त्यामुळे मला शूट वगैरे करायलाही जमायचं नाही देवघराचं. त्यामुळं आणि दे मेन म्हणजे देवघरामध्ये पूजा करताना जोडीने पूजाला बसता येत नव्हतं किंवा आरती घेता येत नव्हती. तर एकालाच उभं राहण्याची म्हणजे बसण्याची उभं राहण्याला एकच जण करू शकतो असं होतं. त्यामुळे म्हटलं चला भिंत वगैरे तोडू. आणि म्हणजे असं जेव्हा आपल्या घरामध्ये पाहुणं वगैरे येईल ना तेव्हा असं देवघर एकदम छान आणि मस्त दिसेल. तर म्हटले तोडून टाकू. आणि म्हणजे मी तिथे काही ते उप ओपन पण ठेवणार नाही आहे. तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. म्हणजे कर्टन वगैरे लावणार आहे, छान मस्त कर्टन घेणार आहे. तर एक घेतलेला आहे, पण मग म्हटले आपण नेक्स्ट दुसराही घेऊ देवघरासाठी, त्यामुळे मी ती भिंत तोडली आहे. तर हे बघा आपला देवार किती स्वच्छ दिसतोय ना क्लीन केल्यानंतर, एकदम मस्त चमकतोय. आणि मला देवारासमोर ना हा सो एक पाट भेटला आहे, म्हणजे आपण ह्या साईडला ठेवू शो ठेवू शकतो किंवा ह्या साईडला ठेवू शकतो, पण मी असंच ठेवती. आणि ह्या आपल्या तीन पायऱ्यांच्या पायऱ्या, तर पायऱ्या खूप मजबूत आहे, तर एकदम सगळं काही क्लीन वगैरे सगळं काही करून घेतलं. हे बघा छान दिसत आहेत ना. आणि त्या पायऱ्या मी ह्या साईडला ठेवते आणि इकडं असा पाट बसतो आणि समोरही आपण देव ठेवू शकतो. असा माझा देवारा खूप छान आणि मला मस्त भेटलाय, एकदम असं परवडला आहे आणि पूर्ण सागवान लाकडाचा बनवलेला आहे. हे बघा जेव्हा आपलं देवघर आपण पूर्ण क्लीन करतो मस्त थोडंसं ओल्या कपड्याने नंतर सुक्या कपड्याने मस्त स्वच्छ करतो, तेव्हा बघा आणल्यासारखंच नवासारखं दिसतंय ना. तर हेच असतं सागवान लाकूड आहे ना, मस्त चमकतं आणि कायम आपलं देवघराचं नव्यासारखं दिसतं. हे बघा माझं पूर्ण क्लीन केल्यानंतर जेव्हा जर आणलं होतं त्याच प्रकारे आताही दिसते बघा किती चमक मारते ना. आणि मी व देवघर स्वच्छ करायला काय वापरते, तर आपलंच देवाचं जे आपण आसन अथरतो तेच त्याच कपड्याने म्हणजे देवही पुसायला मी ते कपडे वापरते. देवघरही स्वच्छ करायला आहे ना म्हणजे वेगवेगळे अशा प्रकारचे लाल कलरचे आपण देव देवाला आसन असतं ना याच प्रकारचे ना मी कपड्याने देवघरही स्वच्छ करते. आणि आपलं साधं पाणी लिक्विड वगैरे काहीच वापरत नाही सध्या. आणि तरी पण माझं देवघर बघा खूप मस्त असं चमकतंय ना. तर ह्या आपल्या तीन म्हणजे ह्या पायऱ्या आणि इकडे हे, तर इथे मी आता कशी देवाची मांडणी करते सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आणि बऱ्याच त्यांच्या कमेंट असती बऱ्याच त्यांच्या कमेंट होती की देवघर मला आम्हाला पुन्हा दाखव आणि देवघरमध्ये कसं काय असावं काही नसावं. तर देवघर घेताना आहे ना तर हत्ती बघा माझ्या देवघराला दोन्ही साईडनी हत्ती आहे. तर अशा दोन्ही साईडनी असणं देवघर घेताना आपण हे बघून घ्यायचं की आपल्या देवघराला हत्ती आहे का, हे एक शुभ असतं. आणि हे बघा साईडनी माझ्या देवघराला मोरही दिसतंय ना, तर मोरही देवघराला असणं चांगलं असतं, शुभ असतं. म्हणजे हे देवघर घेताना ना हे असे बघून घ्यायचं की मोर आहे का, हत्ती आहे का. आणि हे बघा वरती पण देवघराला कळस नसावा, तर माझ्या देवघराला कळस नाहीये. तर म्हणजे घरामध्ये आपण जेव्हा आहे ना देवघर घेतो ना कळस नसावा. आणि वरती मस्त छान अशी डिझाईन केलेली आहे आणि अशा छोट्या छोट्या घंट्यांनी असं देवघर मस्तपैकी आपलं सजलं गेलंय. छान अशी सगळं काय आपल्या सागवान लाकडं कोरीव काम केलेले मस्त दिसतंय ना.
तर आपलं देवघर छान मस्त क्लीन झालं आणि आसन आथरून आसन पण स्वच्छ मी धुवून ठेवलेले होते, तेही सुकले गेले, कारण भरपूर असं वारं होतं बाहेर. आणि हे बघा, तर पहिल्या पायरीवर आहे ना तर निवृत्तीनाथाचा फोटो आहे तोही ठेवला आणि इकडे ना मोठ्या देवीचा फोटो आहे तो एका साईडला इकडे पाटावरती ठेवला. आणि आपले ते तीन म्हणजे टाक असतात ना, तर आपली कुलस्वामिनी तर तुळजापूरची आई खंडेराव, तर त्यांचे दोन टाक असतात, तर ते मी सगळे काही पहिल्या पायरीवर ठेवले. आणि तिथंच आपल्या महादेवाची पिंड, तर तीही मी पहिल्या पायरीवरच ठेवलेली आहे. आणि आता दुसऱ्या पायरीवर आहे ना, तर पहिल्या पायरीवर आहे ना तर जिथे निवृत्तीनाथाचा फोटो ठेवलेला आहे तिथं विठ्ठल रुक्मिणींचीही माझ्याकडं मूर्ती आहे ना, तर तीही मी पहिल्याच पायरीवर ठेवते. तर व्यवस्थित आणि छान बसते, म्हणजे जास्त काही गर्दीही होत नाही आणि छान असे मस्त सगळे काही देव असे मी ठेवते. आणि आता दुसऱ्या पायरीवर तर गणपती आणि गणपतीच्या शेजारी तर आपली इकडे ह्या साईडला उजव्या हाती लक्ष्मी आणि त्यांच्या साईडला आहे ना बाळकृष्ण. तर लक्ष्मीच्या आहे ना एका साईडला आहे ना बाळकृष्ण असावा आणि तिच्या शेजारी मी गणपती ठेवला आहे. आणि समोर आपला जे शिक्का असतो ना देवघराचा तोही ठेवला आहे. तर असे आपल्याकडं भरपूर असे देव असतात, तर ते असे व्यवस्थित ठेवायचे. आणि गणपतीच्या शेजारी आपली अन्नपूर्णा आणि घंटी वगैरे आणि बाकीचे सगळे देव. तर तीन पायऱ्यांवर तसे देव बसतात आणि खाली माझ्याकडं श्रीयंत्र तर शंख, तर हे सगळं काही मी ना खाली ना आसन आथरून तिथे ठेवलेले आहे. आणि इकडे ह्या साईडला पाटावरती आपली स्वामींची मूर्ती, तर मी टेबलवरती ठेवली होती स्वामींची मूर्ती, पण मग थोडंफार चेंज केलं आणि ते वटवृक्षही काढून घेतलं, कारण भरपूर आहे ना म्हणजे केंद्रामध्ये गेले होते ना, तर तिथेही मला सांगितलं की मला ना स्वामी केंद्रात सांगितलं की ना म्हणजे वटवृक्षाखाली असलेली स्वामींची मूर्ती आहे ना, तर स्वामी जेव्हा आहे ना आपली सगळे काही आहे ना म्हणजे प्रश्न सोडून येतात तेव्हा आहे ना शांती म्हणजे विश्रामासाठी ना तिथे बसायचे. आणि मग घरात पण आहे ना आपल्या खूप गडबड असतो आणि आपण वटवृक्षाखाली असलेली स्वामींची मूर्ती आहे ना घरात ठेवणं पण आहे ना म्हणजे ते बोलले की नका ठेवू, कारण ते आपल्या म्हणजे विश्रामीसाठी विश्रामसाठी येतात आणि आपल्या घरामध्ये भरपूर असं कल्ला वगैरे म्हणजे आपण दिवसभर बोलणं चालणं होतं आणि मग देवाची म्हणजे विश्रांतीचा देवालाही त्रास होतो ना. तर मी ना वटवृक्ष ना व्यवस्थित ठेवलं आहे आणि मग स्वामींची मूर्ती देवघरात ठेवली. तर देवाच्या म्हणजे देवांची जागा ही देवघरातच असते ना, तर म्हटले चला आपण देवघरातच स्वामींची मूर्ती ठेवू आणि वटवृक्ष आहे ना देवघरात ठेवू नये, कारण हे ते एक झाड आहे आणि ते देवघरात कसं ठेवायचं, त्यामुळे मी ना वटवृक्ष ठे काढून ठेवलं आणि स्वामींची मूर्ती देवघरामध्ये ठेवली.
आणि अशा प्रकारे आपलं देवघर मस्तपैकी सजलं गेलं. तर माझी सगळी देवपूजा वगैरे झाली आणि मी ह्या छोट्या छोट्या माळाही ना तर स्वामी केंद्रातूनच आणल्या आहे आणि जास्त काय महाग नाही, दहा रुपयालाच एक माळ. तर सगळ्या देवांसाठी घेऊन आली आहे. आणि आज प्रदोष होता तर छान माझी प्रदोषची पूजा वगैरे झाली. सगळा देवघर मी अशा फुलांनी सजवलं गेलं आणि खरंच खूप छान वाटत होतं. आता एकदम प्रसन्न असं वातावरण झालेलं होतं. आणि स्वामींची मूर्ती जर ठेवली ना, हे बघा किती मस्त दिसते ना. आणि माझा कलश तर आपलं माझ्या घरामध्ये नेहमी हा कलश भरलेला असतो आणि त्याचा मुखवटा लावला ना, खरंच असं वाटतं की आपल्या घरामध्ये साक्षात लक्ष्मी माताच वसलेली आहे. चला आपलं देवघर छान असं मस्त आहे ना स्वच्छ झालं. आणि त्यानंतर साडी घातली कारण आज प्रदोष आहे, उपवास आहे आणि आपल्याला संगमेश्वरी जायचं आहे. तर कुंदेवाडीमध्ये ना तर सिन्नरमध्ये बारा ज्योतिर्लिंगांपैकी असलेले हे तर संगमेश्वर, तिथे आज दर्शनासाठी जायचं आहे. तर हे झालेलं आहे. तर आमचे हे मसाले वगैरे झाले आणि मम्मीने तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहि बघितलं, मम्मीच्या घरून भरपूर साऱ्या वस्तू घेऊन आले. तर काय घेऊन आले तर मी नर्सरीमध्ये गेले होते, माझ्यासाठी ही झाडं घेतले होते पण बाईकवर येता येत नव्हतं, सगळे काही झाडं वगैरे घेऊन येतात. तर तेही शेअर केले, कोणते झाडं आणले सगळे तुमच्यासोबत शेअर केलं. तर तर कुबेर आणि करसुला तर हे दोन्ही झाडे मी घेऊन आलेली आहे आणि ते पण बाहेर लावले ठेवून दिले बाहेरच थोडंसं कोवळं उन्हामध्ये, कारण सकाळचं फक्त कोवळं ऊन पडतं, त्यानंतर त्याचे सावलीच असते आणि त्याला ना जास्त काही उन्हाचीही गरज नसते भरपूर कडक, तर थोडंफार हवाही लागली पाहिजे. तर मी ते घराच्या बाहेरच ठेवली आता सध्या. तर कुबेर आपलं कुबेराचं झाडमध्ये ठेवलेले मी. आणि तर हे बघा मम्मीने ना शेवई पाठवली आहे, तर गव्हाची शेवई बनवतो ना, तर आता सगळं काय आपल्या डब्यामध्ये भरायचं आहे. म्हटलं जरा तुमच्यासोबतही शेअर करू. एवढी रिक्षा भरून मी आली. तर शेवई वगैरे भरपूर सारं होतं, शेवई कुरडई.
कुरडई, तर एवढी सगळी कुरडई वगैरे सगळं काही. कारण आमच्या गावामध्ये कुरडई करायची, आमच्या गावामध्ये ना कुरडई करायची नव्हती, तर दरवर्षी मम्मीच पाठवून देते. तर एवढ्या सगळ्या काही आपल्याला कुरडया पाठवल्या आहे, याही आता डब्यामध्ये भरायच्या आहे. सगळ्या प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये ना पॅकिंग होत्या. आपली शेवई वगैरे मसाले, तर आता सगळं डब्यांमध्ये भरायचं आहे. किराणा आणलं होतं तोही डब्यांमध्ये भरला गेला. आणि आज प्रदोष आहे, तर आज महादेवाच्या दर्शनाला जायचं आहे. आणि देवासाठी मस्तपैकी मी ना आळणी भाताचा म्हणजे दही भाताचा नैवेद्य करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि खूप छान तर तुमचंही आमच्या इथे ना जे ज्योतिर्लिंग आहे त्याचं दर्शन तुम्हालाही भेटेल. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मसाले तयार केले आणि आपला काळा मसाला तर जो आपल्याला बाराही महिने लागतो आणि ह्या उन्हाळ्यामध्ये या वाळवणीचे पदार्थ मसाले वगैरे सगळं काही आपण ह्या महिन्यामध्ये करतो. तर आमचा असा गरम मसाला काळा मसाला तयार झालेला आहे. तर रेसिपी काही शेअर करता नाही आली, तर आई गेले होते, त्यांनी भाजणं वगैरे केलं आणि दळून आणलं. आणि हे आपलं लाल तिखट, भरपूर सारं लाल तिखट आणि काळा मसालाही एवढाच नाही आहे, डब्यामध्येही आहे, पण मी थोडा याच्यामध्ये काढला होता. तर खूप छान आमचे असे दोन्ही मसाले तयार झालेले आहे. तर चला सगळं मसाले वगैरे सगळं काही भरलं गेलं आणि आता मला नैवेद्य तयार करायचं आहे. तर मस्तपैकी आणि भातासाठी मी ना तांदूळ धुवून वगैरे ना म्हणजे बिना मीठ टाकताना हा साधा भात केला. आणि इकडे सगळ्यांसाठी स्वयंपाकाला लागले. तर मला ना दही भाताचा नैवेद्य घेऊन जायचा होता आणि त्यामध्ये ना आपण मीठ नाही टाकत, तर असा तर तोही मीडियम गॅसवर होऊ दिला. आणि आता इथे कढईमध्ये आहे ना तर आज मस्त मग आपल्याला शेंगदाण्याचा बट्ट, तर आमच्याकडे झिरकंही म्हणतात, तर झिरकं करायचं होतं. आणि आजच किराणा भरून आणला, तर डब्यामध्ये अजून शेंगदाणे ना तर आम्ही ना थोडंसं ऊन देऊन मग डब्यामध्ये भरतो, त्यामुळे ते आता बॅगमध्येच होते. कारण दुकानातले शेंगदाणे थोडेसे ना म्हणजे असं पाणी मारलेलं ओलसर असतात ना, त्यामुळे आम्ही एक दिवस आहे ना पूर्ण कडक उन्हामध्ये वाळवतो आणि त्यानंतरच डब्यामध्ये भरतो, म्हणजे खडे वगैरे बघून. तर शेंगदाणे हे भाजण्यासाठी टाकले आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये सगळ्यांसाठी भातही टाकला. आणि इकडे आपला आळणी भात अजून तयार होत होता, तर म्हटलं आळणी भात होईपर्यंत आपण जेवढं होईल ना स्वयंपाक तेवढा करून घेऊ. आणि नंतर पूजाला मला ना सहा साडेसहाच्या दरम्यान जायचं होतं प्रदोष काळामध्ये. तर प्रदोष काळात म्हणजे प्रदोषाची पूजा ना आपण प्रदोष काळात करावं आणि त्यानंतर लवकर हा उपवास सोडावा. प्रदोषाचा उपवास आहे ना, प्रदोष हा उपवास लवकर सोडायचा असतो. हे बघा मस्त आपला नैवेद्य तयार झाला, त्यावरती धर भरपूर असं दही टाकलं आणि सफेद फुलं, आपला वाटी धूप वगैरे सगळे काही पूजेचं ताटही तयार झालं.
चला तर चला आता नैवेद्य तयार झाला आहे, थोडा स्वयंपाकही करून घेतला आणि आता आई आम्ही चाललोय संगमेश्वरी. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चलो.
आजी मावशी.
तर संगमेश्वरी आले आणि वातावरण बघा ना खूप छान आणि मस्त वाटत होतं. आणि दर्शनाला आल्यानंतर खूपच मन प्रसन्न झालं आल्यानंतर, कारण इथलं वातावरण बघा खूप मस्त झालेलं होतं आणि सूर्य पण येण्याचं मावळता झालेलं होतं. हे बघा किरण किती छान पडले ना. आणि म्हणजे मी कॅमेऱ्यामध्ये शूट घेत होते ना तेव्हाच खूप भारी वाटत होतं. म्हटले चला तुम्हालाही थोडंसं शेअर करू आमच्या गावाकडचं असं निस.
ओम नमः शिवाय.
तर हे बघा आल्यानंतर ना तिथे ना मंदिर धुवत होते आणि स्वच्छ करत होते. आणि सईचं आल्यानंतर तिथं तीर्थ होतं ना ते पिण्याचं काम, दर्शन घेण्याचं काम चालू होतं. आणि मंदिर छान मस्त फ्लॉवरने स सजवलं होतं आणि बाहेरचं वातावरण तर खरंच खूप भारी होतं. तर मीही गेल्यानंतर पूजा वगैरे केली, नैवेद्य वगैरे दाखवला. आणि तर मंदिरातून घरी आले, घरीही पूजा केली, मस्त वाटी धूप लावला. आणि आज म्हणजे माझी देवालाही माझी पूजा आवडली. तुम्हाला ही व्हिडिओ आवडला का? हे बघा माझ्या स म्हणजे दिव्यामध्ये ना छान असं मस्त आहे ना फ्लॉवर तयार झालेलं आहे आणि खरंच देवाला म्हणजे माझी पूजा आवडली. तर तुम्हालाही आवडली का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझं झाल्यानंतर माझी सई आता तिथेही माझ मी जशी पूजा केली ना तशी इथेही आता करायला लागली आहे. तर बघा मस्तपैकी शिकते माझी सई बघून बघून. तर मी उपवास लवकर सोडून घेतला आणि आता इथे सगळेजण जेवायला बसले आणि सईचं चाललं आहे माझा फोटो काढ, माझा व्हिडिओ काढ, मी सगळ्यांना खाऊ घालते, त्यामुळे हे शूट घेते. आणि सगळ्यांना तिने ना पापड भजे वगैरे खाऊ घातले. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.